आणि एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर महत्त्वाच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. विनायक राऊत, अंबादास दानवे, संजय राऊत, अनिल परब आणि इतर नेते बैठकीसाठी उपस्थित आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेतनं शिंदे गटात होणारे प्रवेश पाहता डॅमेज कंट्रोलसाठी काही महत्त्वाच्या नेत्यांसोबत उद्धव ठाकरे यांची चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. उद्धव ठाकरेंनी नेत्यांची बैठक बोलावलेली आहे आणि ठाकरेंच्या नेत्यांची आता मातोश्रीवर बैठक सुरू झाली आहे. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेतनं शिंदे गटात बरेच प्रवेश होत आहेत आणि आता डॅमेज कंट्रोलसाठी काही महत्त्वाच्या नेत्यांसोबत उद्धव ठाकरे चर्चा करणार आहेत. आपण बघतोय की ऑपरेशन टायगर सुरू झालेलं कुठेतरी दिसतंय, कारण काही दिवसांपूर्वीचा राजन साळवींचा प्रवेश, त्यानंतर आज देखील कोकणात अनेक महत्त्वपूर्ण प्रवेश झालेले आहेत. भास्कर जाधवांच्या बंधूंनी देखील ठाकरे गटाला रामराम केलेला आहे. त्यामुळे आता आपण बघतोय की उद्धव ठाकरेंचे बरेच नेते, पदाधिकारी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतात आणि त्याच पार्श्वभूमीवर ठाकरेंनी मातोश्रीवर बैठक बोलावली आहे. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. देवेंद्र, काय बैठकीबद्दलचे अधिकचे अपडेट्स आहेत?
सौरव, मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांनी ठाकरे गटातील नेत्यांची महत्त्वाची बैठक जी आहे ती बोलावलेली आहे. या बैठकीला सुरुवात झालेली आहे. शिवसेना ठाकरे गटातील महत्त्वाचे नेते जे आहेत ते या बैठकीसाठी उपस्थित आहेत. प्रामुख्याने आपण बघतोय की ठाकरे गटातून शिंदे गटात जे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील किंवा माजी आमदार असतील, हे जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून प्रवेशाचा सपाटा जो आहे तो ठाकरे गटातून शिंदे गटामध्ये सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर ऑपरेशन टायगर याची देखील सातत्याने चर्चा होताना पाहायला मिळते. शिवसेना ठाकरे गटातील काही खासदार जे आहेत ते शिंदेच्या संपर्कात असल्याच्या देखील चर्चा सातत्याने घडतात आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती नेत्यांशी चर्चा करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी ही बैठक बोलावल्याची माहिती मिळते. या बैठकीला सुरुवात देखील झालेली आहे. काही ठाकरे गटातील नेते मंडळी जी आहेत ती मातोश्रीवर देखील पोहोचल्याची माहिती आहे.
निश्चितच देवेंद्र, ह्यावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.